आभार आम्ही मानू. सचिनजी कडू असतील, त्यानंतर आमचे जावेद फरीद सर. ओ वेग होता चेंडूमध्ये, LBWची बांग, फलंदाज बाद, बिग विकेट. यावेळेस गोलंदाजी करत असताना गोलंदाज आपण पाहतोय श्रीधरला मिळाली पहिली सफलता.
आहे गोरी गोरी दिसायला सुंदर, बालपणाचा मी आहे तिचा मैतर. गुलाबाच्या या फुलाच्या भोवती, गुलाबाच्या या फुला.
जॉकी मॅन महेंद्र शेठ केणी मॅचचा आनंद घेतात, समर्थक बनून आहेत महेंद्र शेठ. आमचे निलेश केणी आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. रवी दादा बडवी नक्कीच तुमचं देखील भाऊ आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. जयदास केणी आहेत का? आता गुड नाईट झालेत का? हरकत नाही. अनिल भोईर सर आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. कारण या ठिकाणी गोलंदाजी आपण या ठिकाणी पाहिली, श्रीधरला पहिल्याच चेंडूवरती मिळाले बिग सफलता. पहिल्याच चेंडूवरती फलंदाज बाद झालाय. सुपर आयोजन, पैसा वसूल आयोजन. नाही, स्पर्धेचे आयोजक आहेत बालाशेठ धुमाल. आयोजन आहे फुल टू धुमचक्री धुमाल आणि धमाल आयोजन. खऱ्या अर्थानं आपण पाहिलं बालाशेठ धुमाल यांच्या स्वप्नातून साकारली स्पर्धा आणि सत्यात उतरवत असताना आमचे संपूर्ण टीम एक्झिक्यूट केला. या ठिकाणी चेंडू चाला ऑन साईडमध्ये, क्षेत्ररक्षक दूरवरून आल्यात, परेश आल्या चेंडूवरती. या चेंडूवरती मिळाला फक्त सिंगल. सिंगलच्या बरोबरीने संघ जाऊन टेपलाय या ठिकाणी एक धाव. दोन षटकांचे मॅच फास्ट केला जाय. आपण टीम मीटिंग करू नका. पेटाले टीम विनंती करीन, ऋषी असतील आमचे परेश, संपूर्ण टीमला वैभव केणी विनंती करीन. Yes yes, on screen on field आम्ही नक्कीच चेक करू. थ्रो बॉल नो दिला जाईल, आम्ही क्लिअर केले जाईल. हो, टॅप केला चेंडू. देसाई टीमचे 12th मॅनचे नाव आणि पडले टीमचे 12th मॅनचे नाव मला पाहिजेत, कारण लकी ड्रॉ होणार आहे. नक्कीच नाही. या चेंडूवरती मिळाल्यात धावा फक्त सिंगल. सिंगलच्या बरोबरीने संघ जाऊन टेपलाय धाव फलकावरती धावा फक्त 2. काय श्री गोलंदाजी करतायत सुरेख.
श्री नक्कीच फायनल कदाचित एक षटकाची होणार. चला गोलंदाज तयार. श्री या ठिकाणी गोलंदाज तयार होतात. चांगला फटका एक्झिक्यूट केला डीपमध्ये, क्षेत्ररक्षकात परेश मिळेल फक्त या चेंडूवरती सिंगल. सिंगलच्या बरोबरी संघ जाऊन टेपलाय. धाव फलकावरती धावा 3. षटक क्रमांक पहिला, धाव फलकावरती धावा 3, चेंडू फेकून झाले 4. सुपर गोलंदाजी, अप्रतिम गोलंदाजी. जिनीत पवार इथे शांत बसला. शांत बसणाऱ्यासाठी तो साधू नाही आहे, कारण जिनीत म्हटलं तर नक्की त्याच्यामध्ये क्षमता भरपूर मोठी आहे. गोलंदाज सज्ज. चांगला फटका एक्झिक्यूट केला, इथे गॅप शोधलाय, चेंडू चालाय गोलीच्या वेगानं, गोलीगत गोलीगत 4 रन. लावा. Deepak sir, Deepak Tandel sir, क्या बात है, किंग मेकर आहेत. फटका एक्झिक्यूट केलाय डीप लॉंग ऑनला, क्षेत्ररक्षक आहेत. कौशल आल्यात, कौशलने जी डाय घेतली अक्षरशः.
बघा तेडीसाठी प्राईज दिले कुमार पाटील यांच्याकडून 1000 रुपये.
हा, आणि 200 रुपये देखील आलेत. या टेडी या 200 घेऊन जा. कुमारनं आजार दिला नाही अद्याप. हा आजार.
साई जीपे मारणार कुमार दादा, कुमार दादा जीपे मारत आहे ना.
क्या बात, जीपे मारा. ते 200 घ्या, 200 घ्या बाबू कडे द्या.
चला पंच सामना सुरू करा, वेळ घेऊ नका प्लीज, सहकार्य करा. टीम पेटाली सहकार्य करा, एकत्र येऊ नका. पडले.
मास्टर डीजे तुम्ही लावायला चांगलं लावा ना. बालाजी डोमालचा आवाज आला, खपला विषय. हा हा
चला पंच सामना सुरू करा आपण.
सामना चालू असेल. Yes definitely. ऋषी ऋषी गोलंदाजी ट्रॅक होती सज्ज झालाय.
मॅचचा आनंद घेतात आमचे रविदादा बडवी असतील, आमचे अनिल भोईर मॅचचा आनंद घेतात. स्वागत आहे सर्वांचं. गोलंदाज तयार. बॅटच्या स्लॉट मध्ये जाणार का चेंडू प्लॉट मध्ये? मिस टायमिंग, प्रॉपर टायमिंग, चेंडू आउट ऑफ the पार, चेंडू सीमा पार, षटकार. Yes teddy. आज संपूर्ण 6 दिवस वालाच्या शिंगा बालाशेठ ढुमाल यांचे पिताश्री. चांगला चेंडू आहे, चांगला चेंडू आहे, परंतु ऑफ स्टंपच्या बाहेर दंडित घोषित केल्यात. रेफर केल्यात का? चला वाईटसाठी सुनील सर आपण चेक करा. आपण वाईटसाठी रिव्ह्यू घेतलाय सुनील. प्रचंड मेहनत तुमची देखील राहिली. पप्पू असतील, सुनील सालुंके, प्रदीप पाटील, रुपेश सालुंके असतील, आमचे कुमारजी असतील, ऋषल पाटील असतील, राहुल पाटील, प्रशांत दादा पाटील, प्रणय पाटील, मयुरेश पाटील, हर्षल मडवी. चला आपण योग्य तो डिसिजन देऊया. व्हाईट बॉल आहे, व्हाईट बॉल. येस, पंचांनी सॉफ्ट सिग्नल दिला होता व्हाईट बॉलची खून. यावेळेस परिसर टेडी तुम्ही खालती आता, आता गरज आहे तुमची, कपात केली जाईल अन्यथा. फटका तर चांगला आहे, चाललाय चेंडू डीप लॉंग ऑफला क्लिअर करत. चांगला क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी होते प्रीतम, प्रीतम केणीचा अगदी प्रीतम प्यारेसारखी क्षेत्ररक्षण आपण पाहिलं. धाव फलकती धावा लागल्यात. धावा एकूण आपण पाहिल्यात 18. विराट कोहली जर्सी क्रमांक 18. 2 चेंडू अद्याप देखील 4 चेंडूचा खेळ बाकी. गोलंदाज सज्ज, षटकातील पुढील चेंडू, गोलंदाज तयार. आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न. ओहो, चेंडू चला गॅप मधून क्षेत्ररक्षकाला बीट कर, चेंडू out of the park. 4 run. Yes teddy.
हाय दैया.
हो हो, फटका एक्झिक्यूट केला. डीप लॉंग ऑफच्या वरन जाणार का क्षेत्ररक्षक या ठिकाणी झेल घेणार. फलंदाज बाद, डावखुऱ्याचा फलंदाज बाद. येस, तोच सॉन्ग लावा डीजे मास्टर. राजा राजा समोर नाचा. डीजे, डीजे लावा.
अरे जीन्स पॅन्ट घालून फिरतान बाया.
शेठ जाधव यांच्याकडनं टेडीसाठी
नाही.
200 रुपयाला, 200.
प्रवीण, तेडी आहे परंतु साईच्या तोंडात तेंडी येतो, कारण आता साईचं पण गोली लाल झाली आहे.
नाही नाही, टेडीच
सबका साथ सबका विकास, अपनी बोटल अपना ग्लास.
नक्कीच, डेफिनेट टेडीच बोलतोय आम्ही. योगेश मडवी सर, बॅटच्या स्लॉट मध्ये परफेक्ट ऑफ the timing, चेंडू सीमा पार, आर पार, षटकार.
हाय दैया.
गोट्या अंपायरला देखील पिका पारणार. फटका तर फसलाय, चेंडू चालला डीप लॉंग ऑफ मध्ये, क्षेत्ररक्षक आहे, झेल टिपलाय, फलंदाज बाद. कौशल्यने टिपलाय झेल, संपलाय फलंदाज अक्षय पाटीलचा खेळ.
केस.
टेडीसाठी कुमार शेठ पाटील यांच्याकडनं 1000 रुपये. क्या बात आहे. नोटींचा कलर वेगळा आहे फक्त. योगेश पंडित सर, काय म्हणाल? पास केला आपण. चला पेटल टीम, लगेच आपण सलामीची जोडी पाठवा आणि कोपरा टीम क्षेत्ररक्षण सजवा आपण. चला गाणी लावा डीजे मास्टर, टेडीला नाचू द्याच.
फटीत घुसलन.
डीजे लावा तुम्ही सॉन्ग. सलामीची जोडी मैदानामध्ये पाठवा. कुमार शेठ, येस, डीजे लावा. या सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल होत आहे. जिंकण्यासाठी 12 चेंडूमध्ये अर्थातच स्वर्गीय महादेव 11 विकास स्पोर्ट्स पेटाली श्री लक्ष्मीनारायण, अर्थात आमचे उमेशजी केणी, अरेजी केणी मॅचचा आनंद घेत असतील. आमचे सूरज दिनू केणी, अर्थातच सगळ्यांचं स्वागत. निलेशजी आपला देखील स्वागत आहे. निकेश एक उत्कृष्ट गोलंदाज आहेत. सँडी पालकर सर, आपण कुठे असाल तर मंचकाशी संपर्क साधा. पंच आहेत आमचे सँडी पालकर सर, आपण या अंतिम टप्प्यामध्ये. 12 चेंडू 29 धावांचं लक्ष इथे असेल. गोलंदाज तयार रोहित कोहली, सलामीवीर संदीप पाटील आणि परेश केनी. जबरदस्त मॅच, अंतिम टप्प्यामध्ये पैसा वसूल. बालाशेठ धुमाल यांच्या स्वप्नातून अगदी धमाल आयोजन आपण या ठिकाणी एन्जॉय करतो. टेडी जे आमचे नाचतात त्यांचं नाव आहे दीपक प्रसाद. त्यांच्या नावातच प्रसाद आहे. भरपूर नाव आहेत, हरकत नाही. बॅटच्या दिशेनं रोहित गोलंदाज सज्ज. समोरच्या दिशेनं टॅप केला चेंडूवरती, आपण पाहिला डीप एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक आहेत, मिळतील फक्त सिंगल. सिंगलच्या बरोबर सेकंडच्या ओपन झालाय अर्थातच पेटाली संघाचा. संदीप आता नॉन स्ट्राईक एंडला येतील, आता स्ट्राईकवरती येतील परेश. येस, रेफर केलाय थ्रोसाठी. ऑन स्क्रीन आम्ही चेक करू. रोहितवरती आक्षेप नोंदवण्यात आलेला आहे. रोहित कोहली.
29 धावांचं लक्ष होता कुमारजी. नक्कीच आम्ही सातत्याने वक्तव्य करतो. आता 11 चेंडू 28 धावांची गरज आहे. 11 चेंडू 28. गोलंदाज सज्ज रोहित कोहली, समोर फलंदाज डाखूर येताचा परेश केनीला आपण पाहू शकाल. लाईन रीड करावी लागेल. चांगला चेंडू ऑफ स्टंपच्या रिचिंगमधून अगदी चेंडू चालला. चेंडू सर यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. डॉट चेंडूची सांगता पद्धत आले ते नाही आहे. खऱ्या अर्थानं आपण पाहिला रेफर केलाय, रेफर केलाय. अर्थातच वाईट आहे की नाही? चला, सचिनजी कडू सर आहेत, चेक करतायत. ग्रामीण टेनिस आमची संपूर्ण टीम इथे सज्ज झाली आहे. यस, वाईट नाही आहे चेंडू. सेफ डिलिव्हरी आपण या ठिकाणी पाहिली. गोलंदाज रोहित कोहली, जबरदस्त बंदुकीच्या गोलीप्रमाणे रोहित कोहलीची गोलंदाजी. हो, वेग होता. Back to the bowler. Yes, इथे घडतंय काय? एक धाव, एक धाव जरूर मिळेल. एका धावच्या बरोबरीने धाव फलकावर धावा लागल्या गेल्यात एकूण 2. षटक क्रमांक पहिला, 3 चेंडू फेकून झाल्या षटकातील एकूण 3. काय गोलंदाजी करतात रोहित, जबरदस्त. जिनीत पवारची फलंदाजी देखील खूप सुरेख राहिली आणि खऱ्या अर्थानं आपण पाहिलं रोहित कोहली गोलंदाजी करत असताना. टेडीला संधी देऊ आपण, हरकत नाही आहे. गोलंदाज सज्ज षटकातील नेक्स्ट बॉल. ट्रॅकर होता, दिशा तर दाखवले, चेंडू चाललाय बॅकवर्ड पॉइंट रिजन मधून गोलीच्या वेगानं गोलीगा चरण.
वो क्या है ना, मच्छर अगर सोते
आपण बाहेर चॉप केलाय चेंडू डीप बॅकवर्ड पॉइंटला. क्षेत्ररक्षक आहेत, एकच धाव आणि एका धावच्या बरोबरीनं धाव फलकावरती धावा पाहिल्या गेल्या तर 7 धावा आहेत. गरज होती 12 चेंडूमध्ये 29. आता उर्वरित समीकरण 7-22, 7-22चा समीकरण.
चला आगासन संघ आपण रेडी राहता, कारण यानंतर फायनल मॅच होणार आहे आगासन विरुद्ध विजेता संघ.
प्रचंड मेहनत योगेश मडवी सरांनी देखील या स्पर्धेसाठी भरपूर मेहनत घेतली. प्रवीण टेंबे सर तुमचं देखील कौतुक करेन. आणि खऱ्या अर्थाने योगेश मडवी सरांनी सातत्याने स्पर्धेसाठी भरपूर प्रयत्न केलेत आणि भरपूर मेहनत केली. योगेश मडवी सर तुमचं विशेष कौतुक. गोलंदाज तयार, षटकातील 7 चेंडू, आता 22ची गरज आहे. ओहो, यावेळी ब्लाइंड स्ट्रोक. आता 6 मध्ये 22 धावांची गरज टीम पेटाले टीमसाठी. 6 मध्ये 22.
पाटील यांचा सॉन्ग. आता टेडी कुठे गेलेत आपले? एनर्जी डाऊन झाली का? 6 मध्ये आता 22 धावांची गरज आहे. गोलंदाज तयार, जिनीत पवार येणार आहेत. जिनीत पवार. येस, पंचांचा ग्रीन सिग्नल येतोय. येणार आहे 6 चेंडू 22 धावांची गरज. समोर फलंदाज संदीप पाटील शांत बसलाय. आता 6 मध्ये 22, भरपूर मोठा समीकरण आहे. टॅप करतायत, बॅक टू the bowler. चेंडू चालाय लॉंग ऑन ला, क्षेत्ररक्षक आहेत. आता 5 मध्ये 21. संपूर्ण जबाबदारी आता परेशच्या खांद्यावरती. आता 5 मध्ये बनवायच्या आहेत 21. 5 चेंडू 21 धावा. पूर्णपणे दहशत दादागिरी राहिली. अर्थातच आपण टीम पाहतोय नक्कीच स्वर्गीय कैलासवासी शीतल 11 कोपरा टीम. 5-21. टॅप करताय चेंडूवरती, डीप लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक आहेत. दुहेरी धाव. आता 4 चेंडूमध्ये बनवायच्यात 20 धावा. काय जबरदस्त गोलंदाजी राहिली आहे कोपरा टीमचं. मी खऱ्या अर्थाने कौतुक करीन, कारण अद्याप देखील मोठ्या फटक्यापासून वंचित ठेवलं आहे. पहिल्या षटकामध्ये रोहितचं पृथक्करण पाहिलं, रोहितनं खूप चांगली गोलंदाजी केली. धावसंख्या खर्च केली त्यांनी फक्त आणि फक्त 7 आणि या षटकामध्ये 2 चेंडूवरती फक्त 2. डीप एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक आहेत. सिंगलना फारसा फरक पडत नाही आहे टीमसाठी. जिनीत पवार. 3 चेंडू 19 धावांची गरज. 3 चेंडू 3 षटका ठोकले तरी सामना जिंकणं अशक्य आहे. मॅच जिंकली. ओहो, चेंडू डॉट चाललाय.
डेफिनेटली मॅचमध्ये आता शिरकाव केलाय कैलासवासी शीतल इलेव्हन कोपरा टीमनं. जिनीत पवार. चला, आगासन संघ आपण सज्ज राहायचा आहे आता टॉससाठी. आमच्या आता Gramin Tennis Cricket लाईव्हवाले देखील आता भरपूर थकले. तेजेश खरं तर कौतुक करेन, भरपूर मेहनत आहे बाबा तुमची देखील. 2 मध्ये 20. फटका तर चांगला आहे, देर आहे दुरुस्त आहे. या फटक्यांची अगोदर गरज होती. त्याने आमचे योगेश मोदी सर म्हणत असत, कारण भात करपून गेल्यानंतर पडण्याला पावसाला शून्य किंमत, परंतु हा जो षटकार आला शून्य किंमत आहे, फक्त या ठिकाणी औपचारिकता बाकी आहे. पुन्हा एकदा फटका तर चांगला आहे, क्षेत्ररक्षक आहेत, फलंदाज बाद, चांगला झेल टिपलाय.
आणि आता झालेल्या लढतीमध्ये सेमी फायनल लढत जिंकून फायनलमध्ये प्रवेश केलेला आहे तो म्हणजे कोपरा संघानं. स्वर्गीय शीतल इलेव्हन कोपरा संघ फायनलमध्ये प्रवेश करतोय. अभिनंदन संघाचं. त्याचबरोबर ओमसाई आगासन संघ. अशा प्रकारे ही फायनलची लढत होणार. चला कोपरा संघ कॅप्टन आपण लगेच या टॉससाठी. फायनलची लढत 40 संघांमधून ओमसाई आगासन आणि स्वर्गीय शीतल इलेव्हन कोपरा या दोन संघांमध्ये होणार.
चला, सामनावीर यश.